तर आता एक मोठी बातमी समोर येते, फडणवीसांचा वाशिम दौरा रद्द झालेला आहे. हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यामुळे फडणवीसांचा वाशिम दौरा रद्द झालाय. तर फडणवीस आज वाशिमच्या दौऱ्यावर जाणार होते. तर आत्ताची बातमी आपण पाहतोय की हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यामुळे त्यांचा हा दौरा रद्द झालेला आहे. तर याच संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी गणेश कवळे. तर गणेश, काय सांगाल, फडणवीसांचा वाशिम दौरा असा अचानक रद्द झालेला आहे, काय अधिकची माहिती?
नक्कीच पोहरादेवीला आहे ते देवेंद्र फडणवीस आज रामनवमी निमित्त जाणार होते आणि त्या ठिकाणी पूजा करणार होते देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते. मात्र हेलिकॉप्टरमध्ये आहे तो तांत्रिक बिघाड झाल्याचं सांगितलं जात आहे आणि या तांत्रिक बिघाडामुळे कुठेतरी देवेंद्र फडणवीस यांचा वाशिमचा दौरा आहे तो रद्द झाल्याचं सांगितलं जात आहे. कारण की त्यानंतर नागपुरामध्ये देखील आहे ते देवेंद्र फडणवीसांचे विविध कार्यक्रम असल्यामुळे देवेंद्र फडणवीस आता नागपूरमधलेच विविध कार्यक्रम आहेत त्यांना उपस्थिती लावताना पाहायला मिळणार आहे.
जी जी धन्यवाद गणेश दिलेल्या या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय पोहरादेवी परिसरात आज फडणवीस जाणार होते, रामनवमी निमित्त ते तिथे पोहोचणार होते, मात्र हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यामुळे फडणवीसांचा वाशिम दौरा रद्द करण्यात आलाय.